नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. तुम्हाला सगळ्या तुमच्या पत्रकारांचं या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं स्वागत करतो. जत विधानसभा मतदारसंघ विधानसभेची निवडणूक होऊन गेली 8 महिने झाले आणि या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या अपेक्षेनं या तालुक्यातील जनतेनं मोठ्या प्रमाणावर मताधिक्य करून भाजपला या ठिकाणी निवडून दिलं, पण गेल्या 8 वर्षाच्या काल 8 महिन्याच्या कालावधीमध्ये कोणतीही जनतेचे प्रश्न सुटताना दिसत नाही. जे इलेक्शनच्या काळात मोठी मोठी आश्वासनं या जतच्या जनतेला दिली होती, किंबहुना गाजर दाखवण्यात आलं होतं, त्याचं कोणतीही पूर्तता आणि किंवा त्याचा पाठपुरावा होताना आजपर्यंत दिसत नाही. आज जत तालुक्यातले विविध प्रश्न आज या जत तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला आज सामोरं जाताना जावं लागतंय, पण त्या जनतेचे प्रश्न कुठलेही सुटले जात नाहीत अशी परिस्थिती आहे. मग तो शिक्षण असू दे, आरोग्य असू दे, महसूल असू दे, कृषी असू दे, हे 4 प्रमुख या सर्वसामान्य लोकांच्या या विभागाकडे अडीअडचणी आहेत. शिक्षण विभागाकडे बोलायला गेलं तर अजूनसुद्धा जवळजवळ 275 शिक्षक आज या निमित्तानं त्यांचा व्हेकन्सी आपल्याला दिसून येते. पण हे प्रामुख्यानं शिक्षक भरली गेले पाहिजेत. आज शाळा सुरू होऊन जवळजवळ 15-20 दिवस होत आले आणि मग अशा परिस्थितीत शिक्षणाकडे दुर्लक्ष, त्याचबरोबर आरोग्याकडे दुर्लक्ष, आरोग्याची जी विस्कळीत झालेली तालुक्यातली परिस्थिती बघितली तर एखादा ॲक्सिडेंट झाला तर 108ची ॲम्ब्युलन्स व्यवस्थित वेळेवर मिळत नाही, 112ची सुद्धा मिळत नाही. अशा प्रकारे या तालुक्यातल्या लोकांना आरोग्याच्या समस्याला सुद्धा आज तोंड द्यावं लागतंय. त्याचबरोबर महसूलच्या ज्या काही प्रामुख्यानं बांधावर सरबांधावरचे रस्ते असतील किंवा 5 प्रमाणे रस्ते असतील. अशा परिस्थितीच्या रस्त्यांची निकाली सुद्धा लवकरात लवकर होईना. जे आज कृषी विभागात बोलायचं झालं तर कृषी विभागातल्या त्या विभागाकडनं ऑनलाईन बी बियाणांच्या माध्यमातून ऑनलाईन झाल्यानंतरच ते बी बियाणं मिळेल अशी अट घालण्यात आली. खरं तर जत सारख्या मोठ्या दुष्काळी तालुक्यातल्या या तालुक्यातला विस्तार जर बघितला तर उमदीच्या आणि सोनलगीच्या आणि कोणत्या बोलाच्या माणसानं इथं येऊन ऑनलाईन करायचं हे कितपत योग्य आहे हे आज या प्रशासनाला माहिती करून देणं गरजेचं होतं. आज मागेल त्याला बी बियाणं बांधावर मिळालं पाहिजे, मागेल त्याला खत बांधावर मिळालं पाहिजे. आज अजूनसुद्धा या तालुक्यात जवळजवळ 30-35% पेरण्या अजून बाकी आहे. आज खतं वेळेवर त्यांना मिळेना झाले. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर जत तालुक्यातील या सर्वसामान्य लोकांच्यावर या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून कुठंतरी अन्याय होतोय असं वाटतंय. आज जी काही म्हैसाळ योजना जत तालुक्यात आली, ज्या मूळ म्हैसाळ योजनेचं काम अजून सुद्धा आज पूर्ण क्षमतेनं झालेलं आपल्याला दिसत नाही आहे. मग त्यात परत विस्तारित म्हैसाळ योजनेचं जर काम बघितलं तर खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्याला न्याय मिळाला का, हा खऱ्या अर्थानं प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आज जत तालुक्यातल्या जे 29 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आज जो मी आमदार असताना वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करून वेळोवेळी त्याच्या मिटिंगा लावून आज तो प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला गेला होता. पण गेल्या 8 महिन्याच्या कालावधीत या संदर्भात कुठलीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाही. आज त्याचबरोबर जत शहर हे तालुक्यातलं प्रमुख शहर आहे आणि या शहरात जवळजवळ नाही नाही म्हटलं तर साधारणतः 50 ते 60 हजार लोकसंख्येचं शहर आहे आणि या शहराला नगरपालिकेच्या माध्यमातून जी काही पाणी योजना व्हायला पाहिजे होती ती आजपर्यंत त्याचं कोणतंही म्हणजे 8 महिने झाले आज सत्तेवर येऊन, आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता बीजेपीची आहे. खऱ्या अर्थानं त्याचा पाठपुरावा योग्य तो पाठपुरावा होऊन या ठिकाणी जत तालुक्यातल्या या जत शहरातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे होता, तोही मिळालेला नाही. आज गेली 2-3 दिवस असं मी ऐकतोय की जत तालुक्यातल्या दुष्काळी भागात जलतरण क्रीडा स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर होत आहे आणि हे कोण जाहीर करतंय? जे कोण त्यांचे पक्षाचे डॉक्टर आरळी म्हणून आहेत ते आज जाहीर करताना आपण बघतोय. मग मला सांगा, डॉक्टर आरळी हे राज्य शासनाच्या क्रीडा विभागाचे कोण प्रमुख आहेत का जावई आहेत? हा खरा जावई शोध या निमित्तानं लावला पाहिजे. खरं तर ही स्पर्धा करत असताना ज्या परमिशन घ्यायला पाहिजे होत्या त्या कुठल्याही एकाही विभागाच्या परमिशन घेतलेल्या आजपर्यंत दिसत नाही. मग प्रामुख्यानं ज्या तलावात ही स्पर्धा घेणार आहे त्या पाटबंधारे विभागाकडे कुठं सुद्धा मी माहिती घेतली अशा पद्धतीचं तुमच्याकडं कुठं त्याचा परमिशनसाठी अर्ज आला आहे का, तर त्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की आत्तापर्यंत कशाही अशा पद्धतीच्या कोणत्याही आमच्याकडं लेखी मागणी आलेली नाही. आणि ज्या तलावात या स्पर्धा होणार आहेत त्या तलावात जत शहराची पिण्याच्या पाण्याची योजना आहे. आज त्या जत नगर परिषदेचे बी परमिशन घेणं आवश्यक आहे, त्याचबरोबर प्रदूषण विभागाची परमिशन घेणं आवश्यक आहे. या कुठल्याही गोष्टींची आज परमिशन न घेता सवंग लोकप्रियतेसाठी या ठिकाणी ही स्पर्धा घेण्याचं काम या बीजेपीच्या माध्यमातून आणि विद्यमान आमदारांच्या माध्यमातून होताना दिसतंय. खरं तर या दुष्काळी तालुक्याला प्रामुख्यानं ज्या मूलभूत गरजा आहेत, मग त्या पाणी असेल, शेतीला असेल, पिण्याला पाणी असेल किंवा या प्रमुख 4 विभागांच्या माध्यमातून होणारी कामं असतील, खरं तर ती व्हायला पाहिजे होती. ती आज या जत तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची हेळसांड होताना आपल्याला बघायला मिळते. म्हणून या संबंधित या विभागाच्या ज्या काही परमिशन घेऊन आज खऱ्या अर्थानं ही स्पर्धा होणं गरजेची होती. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं, ही स्पर्धा ह्या राष्ट्रीय स्पर्धा घेत असताना खऱ्या अर्थानं त्या विभागातील किंवा त्या मतदारसंघातील लोकांना प्रोत्साहन म्हणून ह्या स्पर्धा घ्यावयाच्या असतात. पण खऱ्या अर्थानं जत तालुक्यात किती जल स्पर्धेत लोक भाग घेतात किंवा खेळाडू तयार होत आहेत, आजपर्यंत या दुष्काळी तालुक्याला पाण्यासाठी वनवन फिरावं लागलं आणि तिथं आज या जलतरण स्पर्धा खरं तर ह्या हास्यास्पद गोष्ट आहे. म्हणून या जनते जे सत्तेवर येताना निवडून येताना जे काही तुम्ही आश्वासन दिली ते आश्वासन आज गेल्या 8 महिन्यात कोणतीही त्याच्यावरची कारवाई आज दिसून येत नाही, ती पहिल्यांदा करण्यात यावी. त्याचबरोबर जे काही आमच्या जत तालुक्यात इलेक्शनच्या काळात उमदीमध्ये MIDC होईल, त्याच्या संदर्भातल्या या 8 महिन्यात जी काही पाठपुरावा केला त्याचं विश्लेषण करावं. त्याचबरोबर जत तालुक्यात RTO office आलं, आनंदाची गोष्ट आहे. पण खऱ्या अर्थानं या दुष्काळी तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला RTO office येऊन त्यांच्या मूलभूत गरजा संपणार आहेत का, हा खरा प्रश्न. आज मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शहराच्या बाबतीत ज्या काही जो प्रमुख हायवे गेलेला आहे त्या हायवेच्या डिवायडरच्या संदर्भात खरं तर प्रामुख्यानं लवकरात लवकर तो डिवायडर पूर्ण होणं गरजेचं. आज 2019 ते 2024 या कालावधीमध्ये जी काही कामं मंजुरी झाली, ज्या काही या मतदारसंघातल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जो काही निधी मंजूर झाला त्या माध्यमातून पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, जे प्रत्येक गावातले सभामंडप असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जी कामं झाली त्यांच्या कामांचं बिल अडवण्यात सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीचा याचा सत्तेचा गैरवापर या ठिकाणी होतोय, करणं गरजेचं होतं. पण या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये तशा पद्धतीचे कुठलीही कारवाई होताना दिसत नाही, ही आज या जत तालुक्यातल्या लोकांची शोकांतिका आहे.
नमस्कार सर्वांना, जय भीम. जत तालुक्यात ज्या स्पर्धा होणार आहेत 4 ते 7 मध्ये, सदर स्पर्धेची आम्ही माहिती अधिकार संघटनेमार्फत माहिती घेतली की नक्की स्पर्धेचा आयोजक कोण आहे. तर माहिती अधिकाराखाली आम्हाला जी माहिती मिळाली, या स्पर्धेचे आयोजक सांगली जिल्हा association for canoeing and kayaking ही खाजगी संघटना आहे, ही खाजगी रजिस्टर संघटना आहे. ह्या संघटनेमार्फत त्या स्पर्धा आयोजित केली. जी जाहिरात भारतीय जनता पार्टीनं चालवली आहे की राज्यस्तरीय स्पर्धा वगैरे, अशी कोणतीही राज्यस्तरीय स्पर्धा नाही. त्या संदर्भातली माहिती आम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांना फोनवरून घेतली की क्रीडा विभागाचा या स्पर्धेशी काही संबंध आहे का, तर क्रीडा विभागाचा ह्या स्पर्धेशी काही संबंध नाही. मग क्रीडा विभागाशी काही संबंध नाही तर क्रीडा मंत्री या कार्यक्रमाला, दत्ता भरणे या कार्यक्रमाला अनऑफिशियली यायलेत कसं? कारण हा एक अर्ज केलाय त्यांनी फक्त त्या असोसिएशनने सांगली पाटबंधारे विभागाकडे, सांगली पाटबंधारे शाखा सांगली यांच्याकडून सदर कार्यक्रमाला अजून तरी रितसर परमिशन मिळालेली नाही. ही आत्तापर्यंतची सर्वात जी खरी माहिती आहे ती आपण इथं उघड करतोय की एक अर्ज केलाय. सदर कार्यक्रम घेण्यासाठी पाटबंधारे विभागाची NOC लागते, जत नगर परिषदेची NOC लागते, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांची NOC लागते, असे बरेचसे विभाग आहेत. तलाव हे काय तुमची खाजगी मालमत्ता नाही. इथं 50,000 लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आमची या संदर्भात माहिती अधिकार संघटनेमार्फत आम्ही अपील दाखल करणार आहोत. जर स्पर्धा झाली आणि जर विना परमिशन झाली तर जत नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री लक्ष्मण राठोड यांना आम्ही विचार केला, त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. आता अर्थात ते उडवाउडवीची उत्तरं का देऊ शकतात ते तुम्हाला माहिती आहे, ते कोणाच्या मार्फत आले आहेत काय हे सर्वश्रुत आहे, सर्व ज्ञात आहे. तर लक्ष्मण राठोड यांच्यावर गुन्हा नोंद होणं अपेक्षित आहे जर त्यांनी या कार्यक्रमाला मज्जाव केला नाही तर. कारण जरी मॉनिटरिंग अथॉरिटी पाटबंधारे विभागाचे इरिगेशन असेल पण ते इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम जत म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं आहे. मग जत म्युन्सिपल कॉर्पोरेशन जबाबदारी झटकू कसं शकते? जर उद्या प्रदूषणाचा प्रश्न झाला तर ह्याला MPCB कारणीभूत असेल, जत म्युन्सिपल कॉर्पोरेशन कारणीभूत असेल, तसेच इरिगेशन डिपार्टमेंट कारणीभूत असेल. ज्योती देवकर ज्या सांगलीच्या पाटबंधाऱ्याच्या ज्या मेन इन्चार्ज आहेत त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांनीही कार्यक्रमाला परमिशन दिली नाही. आणि आमच्या माहितीप्रमाणे शासकीय तलावात खाजगी स्पर्धा आयोजित करण्यासाठी कोणतीही तजवीज किंवा तरतूद अशी राज्य सरकारच्या शासन निर्देशाप्रमाणे दिली नाही. मग ही जी सांगली जिल्हा association for canoeing and kayaking जी संस्था किंवा संघटना आहे, हे कोणत्या आधारावर असं जाहीर करत आहेत की ही राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा आहे? जत तालुक्यात किती क्रीडा म्हणजे जलक्रीडा करणारे लोक आहेत, किती बोटिंग करणारे किती लोक आहेत, हा संशोधनाचा विषय आहे. मग ही स्पर्धा कशासाठी? तर जत तालुक्यातल्या मुख्य प्रश्नाशी, ज्वलंत प्रश्नासून लक्ष हटलं पाहिजे आणि हा थोडक्यात हा करमणुकीचा खेळ आहे. हे काय राज्यस्तरीय स्पर्धा नाही, क्रीडा विभागाचा ह्या स्पर्धेशी काही दुरान्वय संबंध नाही. जर ही स्पर्धा झाली आणि क्रीडा विभागाचे क्रीडा अधिकारी आले आणि जर त्या म्युन्सिपल कॉर्पोरेशननी स्पर्धा होऊ दिली तर लक्ष्मण राठोड यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे, तसेच सांगली पाटबंधारे शाखा यांच्यावर गुन्हा नोंद व्हायला पाहिजे, असं आम्ही माहिती अधिकार संघटनेमार्फत आवाहन करतो. आणि जर समजा झाल्यास तरी याच्या विरोधात कंझ्युमर कोर्टात ग्राहक न्यायालयात आम्ही जाण्याची तयारी ठेवली आहे. धन्यवाद.